कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्री गुरुशरण. श्राद्ध कर्म केल्यावर पूर्वजांना अन्न कसं मिळतं? अनेकांच्या मनात शंका असते की पितरांना श्राद्धात अर्पण केलेल्या वस्तू कशा मिळतात. कर्मातील फरकामुळे मृत्यूनंतरच्या हालचालीमध्येही फरक पडतो. कुणी देव, कुणी पूर्वज, कुणी भूत, कुणी हत्ती, कुणी मुंगी, कुणी झाडं, तर कुणी गवत. मग मनात शंका येते की निरनिराळ्या जन्म जन्मात पितरांना एक छोटासा तुकडा खाऊन किंवा ब्राह्मणाला अन्न देऊन तृप्ती कशी मिळेल? या शंकेचं अतिशय सुंदर समाधान स्कंद पुराणात आढळतं. एकदा कर्दम राजाने महायोगी महाकालला विचारलं, मनुष्याने पितरांना अर्पण केलेले प्राणी, पाणी, द्रव्य इत्यादी येथेच राहतात, मग त्या गोष्टी पितरांपर्यंत कशा पोचतात आणि पितर कसे तृप्त होतात? भगवान महाकाल यांनी सांगितलं की विश्वनियंत्रकाने अशी व्यवस्था केली आहे की श्राद्धाचे साहित्य त्यांच्या इच्छेनुसार पितरापर्यंत पोचते. या व्यवस्थेचे अधिपती अग्निष्वत इत्यादी पूर्वजांचा आणि देवांचा स्वभाव असा आहे की ते दुरून सांगितलेल्या गोष्टी ऐकतात, दुरूनच पूजा स्वीकारतात आणि दुरून सांगितलेल्या स्तुतीनेच ते आनंदी होतात. त्यांना भूतकाळ, भविष्य आणि वर्तमान हे माहीत आहे आणि ते सर्वत्र पोचू शकतात. त्यांची शरीरे पाच तन्मात्रांनी बनलेले आहे. मन, बुद्धी, अहंकार आणि निसर्ग ही नऊ तत्वे. यामध्ये भगवान पुरुषोत्तम दहा तत्वाच्या रूपात निवास करतात. म्हणून देव, पूर्वज गंध आणि साराने तृप्त होतात. ते तत्वावर समाधानी असतात आणि स्पर्श तत्व स्वीकारतात. शुद्धतेनेच ते प्रसन्न होतात आणि वरदानही देतात. पितरांचा आहार हे अन्न आणि पाणी याचे सार आहे.
ज्याप्रमाणे मानवाचा आहार अन्न आहे, प्राण्यांचा आहार हा गवत आहे, त्याप्रमाणे पितरांचा आहार हे अन्नाचे सार आहे, म्हणजे गंध आणि रस हा आहे. म्हणून ते अन्न पाण्याचे फक्त सार घेतात, बाकी भौतिक गोष्टी इथंच राहतात. पूर्वजांपर्यंत अन्न कोणत्या स्वरूपात पोचतं? अन्न, पाणी इत्यादी सोबत पितरांना दिले जाणारे नाम आणि गोत्र यांच्या उच्चाराबरोबरच विश्वदेव आणि अग्निष्वात म्हणजे दैवी पूर्वज हव्य काव्य पितरांना प्रसारित करतात. जर पूर्वज योनीपर्यंत पोचले असतील तर ते तिथे दिलेले अन्न अमृत बनतं. जर कोणी गंधर्व झाला असेल तर ते अन्न नैवेद्याच्या स्वरूपात मिळतं. जर प्राणीयोनीत असेल तर अन्न पेंढाच्या स्वरूपात मिळतं. वायुरूपातील साप, योनिरूपातील पानाच्या रूपात यक्ष, अमरीशाच्या रूपात राक्षसाच्या रूपात, योनीमध्ये देहस्वरूपातील राक्षस, भूतयोनीत रक्ताच्या स्वरूपात असतो. आणि माणूस बनल्यानंतर ते समाधानकारक पदार्थांच्या रूपात मिळतं, ज्याचा आनंद घेता येतो. वासरू ज्याप्रमाणे कळपात आपली आई शोधतं त्याप्रमाणे नाम, कुळ आणि अंतःकरणाची भक्ती, स्थळ, काळ इत्यादींच्या साह्याने मंत्रांनी पितरांना दिलेल्या गोष्टी सांगितल्या जातात. एखादा जीव शेकडो जातीतून गेला असला तरी त्याला समाधान सदैव मिळते. श्राद्धात आमंत्रित केलेले ब्राह्मण हे पितरांचे प्रातिनिधिक स्वरूप आहेत. एकदा पुष्करमध्ये प्रभू रामचंद्र यांचे वडील दशरथ जी यांचं श्राद्ध करत होते. रामरायांनी ब्राह्मणांना भोजन देऊ लागले तेव्हा सीतामाई झाडाच्या मागे उभ्या राहिल्या. ब्राह्मण भोजनानंतर प्रभू रामचंद्रांनी सीता सीतामाईंना विचारले. याचं कारण विचारलं तेव्हा त्या म्हणाल्या, मी जे आश्चर्य पाहिले ते तुम्हाला सांगते. जेव्हा तुम्ही नाम आणि गोत्रातून जपून तुमचे वडील, आजोबा इत्यांना बोलावलं तेव्हा त्या ब्राह्मणांच्या शरीरात सावलीच्या रूपात उपस्थित होते. मी माझे सा सासरे आणि इतर पूर्वजांना ब्राह्मणांच्या शरीरात पाहिलं. मग सर्व शिष्टाचारांचे उल्लंघन करून मी तेथे कशी उभी राहू शकते? म्हणून मी लपले. तुळशीचे पिंटार पिंडार पिंडर्चन केल्यावर पितर वर्षांच्या शेवटपर्यंत तृप्त राहतात.
तुळशीच्या वासाने प्रसन्न होऊन ते गरुड आरूढ होऊन विष्णुलोकात जातात. पितर आनंदी असतील तर सर्व देवता आनंदी असतात. श्राद्धापेक्षा अधिक हितकारक कुठलंही कार्य नाही आणि पितरांची पूजा करणे हाच वंशवृद्धीसाठी एकमेव उपाय आहे. ओम पितृभ्याम नमः. ओम पितृभ्याम नमः.